हाय गाईज, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, आम्ही आज काय बनवतोय. आमच्या ताई स्वयंपाक करणार आहे आज, मला आयते देणार आहे खायला.
आईचं देणार खायला, ही भांडे घासणार आहे, मी स्वयंपाक करणार आहे.
हे बघा, हे आज वेगळं आहे काहीतरी, म्हणजे लोक नाश्त्याला खातो, आम्ही रात्री खाणार आहे आज. <laughs> म्हणजे आम्हाला जे आवडलं आम्ही ते खातो, असं काही नाही.
आम्ही असे येडे
आम्हाला रात्रीचं आणि नाश्त्याचं तसं काही नाही आहे. आम्हाला आवडलं आम्ही खाऊन घेतो.
ते ते शब्द माझ्या दिराचे आहेत की लोक नाश्त्याला खाता, तो आयटम तुम्ही जेवायला खाता.
<laughs> हा हा ते म्हणतात लोक नाश्त्याला खातात, तुम्ही जेवायला खाता, पण आम्हाला आवडतं. मग त्याला काय करणार, तर मुलांना पण आवडतं म्हणून आम्ही करतो. मग आम्ही आज करणार आहे इडली, सांबर, वडे, चटणी, डोसे, अजून काय हो, बस तेवढंच.
बस तेवढंच. पाहिजे नाही, वडे नाही.
वडे पण मग तर असे अकरा वाजता जेवायला.
नाही ग, डोसे डोसे डोसे, चटणी, भाजी, सांबर, इडली, बस एवढं.
प्युअर प्युअर साऊथ इंडियन नाही आपण.
आणि काकाला
काका बी तेच खाणार आहे आज. काकाला आज वॉर्निंग आहे, काका बी खाणार ते. थांबा मी काढते.
हा डबा काढ.
हा व्हिडिओ ट्रेनिंगला चालू आहे, हा करायचा होता.
हा
मोठं पातीला दे, नाही तर काहीतरी दे ना.
ते हे घ्या ना, ते मधलं घ्या, एवढं मोठं ना घेऊ. लय भांडे मोठं मोठं.
हे बघा व्हिडिओला ट्रेनिंग.
इथं इथं पण आहे ताई.
अगं इडलीसाठी आपल्याला पीठ लागेल ना,
हा ना, इडली सर्विस ना.
त्याच्यात काढते का? ते डबल डबल फुटाणा होईल पुन्हा, तेवढं नाही पुरणार. ते किती छोटे भांडे मी आणले चटणीला.
ते फुटाणे कोणी आणले?
ऐ
अगं याच्यात नाही पुरणार पूर्ण, ते छोटे भांडे
हा
तू इकडे
लय.
थांब कधी दोन मिनिटं, व्हिडिओ चालू आहे ना. काय म्हणणं तुला मला सांग, नंतर पाहते ना मग.
हा व्हिडिओ पाय ना. अगं हा व्हिडिओ ट्रेनिंगला हे करायचंय. Our morning after few days लय ट्रेनिंगला आहे.
ते कॉलेजचे पोरं येते का?
अगं तो व्हिडिओ केलाय काकू त्यांनी त्यांनी केला ही का कॉलेज.
बरं, मग आपण करू ना मागच्या वर्षी गेलो तसा.
हे गाणं ट्रेनिंगला आहे, our morning after few days.
हा मागच्या वर्षी आपण ह्याच डान्स केला होता, ह्याच गाण्यावर, आठवलं का?
हे होतं ते
हा हेच होतं, तुला दाखवलं पाहिजे मी आपल्याला.
ते होतं चक चक सोन्याचा लाडका गणाचा.
हा बरोबर बरोबर, दीदीने बरोबर सांगितलं.
हे गाणं ट्रेनिंगला यावर्षी. मी तुला अशी डान्स स्टेप करून दाखवते. हे बघ असे our morning after few days.
स्वयंपाक करू देत नाही, पण अशी मध्ये मध्ये करते, स्वतः करत नाही, आम्हाला करू देत नाही.
हे बघ ना ते असं our morning after few days.
हा बोल.
कोणतं गाणं होतं?
इथं नाच त्या लोकांनाही पाहू दे सगळ्यांना, इथं ना सगळ्यांना पाहू दे ना मग.
मी गाणं विसरले ना.
वय चल मागं निघ.
हे बघ असं ते ए सरक ना बाजूला
सर का हो, गाऊनवाली बाई,
ए
ना.
गाऊनवाली बाई.
ऐक हे बघ ना मी काय म्हणते ते असे अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग तीस तो का बर मला नाही मारू शकत?
हा चला, काय करायचंय बाकी थोडं. लाडकी पोरगी आमची,
अरे बापरे,
तुला नाही मारू शकत आम्ही.
मला मारला तुम्हाला माहिती मग. <laughs> कसे बोलणे खाल्ले होते या बाईनी इनी. असं तर काकू तुला मम्मीनी.
कोणी? हम्म बरोबर आहे ना.
<laughs>
आवर, टाइमपास कमी कर. गॅस नाही चाललाय माझा.
आवरा स्वयंपाक करा, भुका लागल्या, साडेआठ झाले.
काय भुका लागले, काम का करू सर?
काय करू मी?
टाइमपास करू राहिला.
मी माझ्या काकूच्या घरात आहे, मी आईतच खाईन.
काय बाई, काकूच्या घरात आहे, नुसतं लोकांच्या घरात खाते रोज.
मला मग
कसं धरू मग? मी या घरची लेक आहे, सो मी मनासारखं पाहिजे ते खाऊ शकते. तू कोण मम्मी मला सांगणारी?
काय पाहिजे अशी बोलते ना युट्यूब मध्ये.
अगं हे काय टाकणार आहे का तू? डिलीट कर.
बस झालं पूनम, तेवढाच कांदा
बस झाला का? दाखव हे मटण मी चिरलेलं दाखव.
आज चल.
म्हटलं पळ जेवढं तेवढं दिलं तुला.
चला आवरा, भूक लगी भूक लगी जोरो की भूक लगी.
घरी गेला का?
अरे उद्या सकाळी नऊ वाजले पुन्हा आता.
आज आहे.
जाऊ दे, उद्या जा बेटा, उद्या काही नाही, उद्या आता घरीच आहे ना तू.
म्हणे
येणार तर म्हणे उद्या शाळा आहे म्हटलं, कोणती ठेवली अशी शाळा तुम्ही?
नाही नाही, शाळा नसेल लहान मुलांना बेटा.
मंडेला मंडेला
उद्या जायचंय तुला.
मंडेला आहे तर मग उद्यापासून तीन दिवस आहे ना पैसे मागायला.
खाते का आलू?
मंडेला शाळा आहे. नाही नाही, हा ठीक आहे.
आलू खाते.
गाईस काकू लवकर लवकर कर ना, मला भूक लागली.
हम्म. हम्म, करते लवकर लवकर.
हा अजून द्यायला तयार नाही मग
जे रिकामं बसतं ना त्याला लवकर भूक लागते, जे कामात असतं ना त्याला भूक नाही लागत.
काय करू सांग.
ए चाळणी कुठे आहे ग? चाळणी ते तुझी काढ ती चाळणी ती दृष्टींची.
हे बघा इथे इथे.
हे बरं त्याच्यात हे कढीपत्ता
हम्म धर ग.
मला आलू दुपारी म्हटलं मी तुम्हाला करून द्या म्हणून.
काय
ते भरणार नाही, ते भरणार नाही होतं ते त्याच्याने ना काहीच.
आणा करावं लागायला ना ते.
दे.
त्याच्यात ना कढीपत्ता घे.
काय करते इकडं कडक आहे.
चांगलं आहे का? मला आवडतं ते कडक. ते चटणीची तयारी ना, किती क्लिअर दिसतं मोबाईलमध्ये. हे बघ.
हम्म हम्म
हम्म. असं पुढचं
काकू तू गणपती पाहिला का?
पाहिलं. काय करता तुम्ही आता?
भाजी
कसली?
डोशांबरोबर आपल्याला भाजी लागते ना, बटाट्याची चटणी.
आपल्याला यावर्षी कोणता गणपती बुक करायचा आहे?
हम्म?
आपल्याला यावर्षी कोणता गणपती बुक करायचा आहे ते पाहिलं का तू?
नाही,
तुला तर दाखवलं काकांनी फोटोज.
ते दाखवलं दोन तीन, पण मग अजून ठरवलं नाही कोणता घ्यायचं.
ठरवलं नाही फक्त फोटो पाहिजे.
ठरवला नाही, दाखवलं तुला. भाजी चमचमीत झाली पाहिजे, झणझणीत.
चिंगी लावते, आग लावेल.
स्वप्न पा, स्वप्न पा फक्त.
माझा काका किती छान भाजी करतो.
बघा तुम्ही मोबाईल मध्ये.
माझा काका किती माझा काका किती मस्त भाजी करतो.
तुझ्या
हम्म.
आणि हे बघा
काकाला फोन लाव आणि बोलव स्वयंपाक करायला.
येईल ना मग
काकाला म्हणा घरी या भाजी बनवायला. बर.
हम्म तू मध्ये मध्ये बोल नको बाहेर मध्ये.
बायल्या. ते एक बायला कुठे गेलंय? कटिंग करायला गेले.
समोरची बाई म्हणे समोर चांगलं होतं, यांनी बोलायचे चालायचे म्हणे, थोडं आडावाडा करायचे तर बरं वाटत होतं आम्हाला. एवढं बरं वाटत.
हा ना, समोर चांगलं ते मला आवाज यायचा त्यांचा वाला.
इकडे बी आवाज यायचा म्हणे आम्हाला.
हम्म.
आणि साडेनऊ पावणे दहा झाले पुन्हा.
धर पटकन.
आधी मध्ये चमचा ढवळायला केला सगळं मी.
टाकताना घेते, चल लवकर परत तुझं.
हा ना, काय द्या त्याला.
अरे त्याला कडक पाहिजे ना माझ्या आई, म्हणून तर कडक करायला सांगितले मी.
नको ते मला कडक बिडक नाही रे, जरा नरम नरम खायचा.
मग शेवटचा भेटल तुला.
हा बेटा, मला वड नको एवढा घाण.
ए बाबा, बोल नको करू. हा कडकच आहे, कडक केलंय, कडक रस्सा देते.
अरे म्हणे
ये शांतता ठेव.
मानाला तुला बोलावं लागलं.
भूक लागली ना म्हणून आवाज कमी झाला माझा.
पुन्हा खायचं पोरं.
उलट जेवढी भूक लागली ना तेवढी जास्त खाशील तू.
हम्म.
दुसरा बनवून त्याला कडक, तोपर्यंत तो खाय.
काकू,
हाय, तुझ्या पुढे ठेवलं आहे सगळं खाऊन घे.
डोसा. डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
डोसा बी आहे, डोसा बी आहे, चटणी बी आहे, सगळं आहे तुला. तुला जे पटेल ते खाय.
इडली, डोसा, सांबर, चटणी चटणी.
चांगले झाले का दीदी डोसे? खरंच का? हम्म.
एवढे आवडले की मला बोलता येत नाही.
अगं बाई. <laughs>
ते वाट्या घे ना तिथून बोलते.
कशाला रसा प्यायला?
रस्सा प्यायला रस्सा.
सांबार प्यायचं आहे तुम्हाला?
हे तांबडा पांढरा नाहीये, नॉनव्हेज नाहीये, व्हेज आहे.
ते आपल्या त्याच्यात आपण त्या पंक्तीला बसत नाही, त्याच्यामुळं काही नाही.
मस्त रस्सा वड्यासाठी नाहीये, सांबर आहे.
सुवर्ण हा कडक डोसा
हे घ्या, धरा, हे घ्या
म्हणायला कडक रस्सा पाहिजे बेटा.
इथं पाहिजे चल.
चल इकडे.
कढीपत्ता. आता कढीपत्ता तर राहीलच ना दीदी थोडासा.
पाय ना
मग
वरणाची पळी घे ग
बटाट्याची भाजी लई सनसनीत केली आहे.
पूनम, वरणाची हे सांबारचं चमचा दे ना.
हम्म?
बटाट्याची भाजी का बरं एवढी सनसनीत केली?
इकडे बसते पूनम का तिकडे बसतीये का ग?
ते मध्ये पिवळी मिरची टाकली.
अ काकू, बटाट्याच्या भाजीत मिरची जास्त आहे का?
हम्म? काय माहिती.
सांबार दे ग.
ती तुझ्या आईने केली.
पिवळी मिरची टाकली बटाट्याच्या भाजीमध्ये.
अ तू खाऊन घे पहिले.
तेच आलं तिच्या आईवर. चांगलं केलं तर काकूचं नाव, वाईट केलं तर आईचं नाव.
मग ते तसंच राहतं.
तिखट लागते बटाट्याची भाजी पण थोडी.
दादांनी खाऊन घेतलं, दादा काही बोलले नाही.
जय महाराष्ट्र.
बाय, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
शेवटी बोलायचं काकू असं.
बरं, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
स्टार्टिंगलाच बोलायचं जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं.
आणि सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा बोलायचं.
बरं, पुढच्या वेळेस. हां, तुम्हाला पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आम्ही इंग्लिश मीडियमचे, आम्ही इंग्लिश मीडियमच शिकलो असं आम्ही
हम्म.
ते
आम्ही मराठी मीडियमचे
देतो.
पोरगं होतं ना मी
बरे मग.
तसं बोलतो त्याच्यात
हम्म.
बरं का ते आता आरस.
इंग्लिश मध्ये येत नाही.